आता गुलाबरावांच्या वतीने पण मीच बोलतोय. गुलाबराव म्हणाले उशीर झालेला आहे खूप आणि लोक आमच्या इकडे थांबलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज मुक्ताईनगर आणि रावेर तालुक्यांना जोडणाऱ्या तापी नदीवरच्या पुलाचं भूमिपूजन होत आहे. या प्रसंगी या खानदेशचे बुलंद तोप माझे सहकारी मंत्री गुलाबराव पाटील, दुसरे आपले मंत्री अनिल पाटील आणि अतिशय संघर्षातून या भागामध्ये नेतृत्व एक उभं झालं ते आपले सगळ्यांचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत पाटील, चिमणआबा पाटील, किशोरआप्पा पाटील, आमदार संजय सावकारे, माजी आमदार चंद्रकांत सोनावणे, सर्व व्यासपीठावरील अधिकारी आणि उपस्थित बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे इथं आलो तेव्हा आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सिनेमातलं गाणं लागलं होतं आणि फार आनंद झाला ते ऐकून आणि आनंद झाला तुम्हाला या ठिकाणी भेटून, तुमचा आशीर्वाद, तुमचं दर्शन या ठिकाणी घेण्याची संधी आम्हाला मिळाली. खरं म्हणजे आपण आज संत मुक्ताईच्या चरणी सगळेच वंदन करतो आणि आज मुक्ताईनगरच्या या पवित्र भूमीमध्ये तापी नदीवरील या पुलाच्या रूपाने विकासाच्या नव्या पर्वाचा प्रारंभ तुमच्या या लोकप्रिय आमदाराने केलेला आहे. आणि चंद्रकांत पाटील या पुलासाठी खूप आग्रही होते. 25-30 किलोमीटरचा वळसा आपला वाचणार आहे, वेळ वाचणार आहे, इंधन वाचणार आहे, अतिशय मुक्ताईनगर आणि रावेर जवळ येणार आहे. आणि मला वाटतं मागच्या वेळेस देखील आपण एका पुलाचं भूमिपूजन केलं होतं, चोपडा, आणि त्याचं देखील भूमिपूजन आपण केलं. आता इथं या पुलासाठी पैशाचा विषय चंद्रकांत तुला माहीत आहे, तू जे जे मागितलं ते ते या एकनाथ शिंदेने तुला दिलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही पुलांना नाबार्डमधून आपल्याला पैसे जेवढे लागतील तेवढे दिले जातील. शेवटी हे विकासाची गंगा या राज्यामध्ये सगळीकडे आणणारं सरकार आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की जेव्हा 2.5 वर्षापूर्वी आपण एक उठाव केला आणि त्याच्या पूर्वीचं सरकार आपण पाहिलं, सरकारमध्ये सगळं काम ठप्प होतं, सगळे प्रकल्प बंद होते, सगळे अगदी पॅरालिसिस झाल्यासारखं सगळं वातावरण होतं. अतिशय निगेटिव्ह नैराश्य या महाराष्ट्रामध्ये पसरलं होतं. सर्व सण उत्सवावर बंदी होती आणि आपलं सरकार आपण आणल्यानंतर सगळ्या सणांवर उत्सवांची बंदी आपण हटवून टाकली, मोकळा श्वास लोक घेऊ लागले. पण त्या उठावामध्ये सगळ्यात आधी माझ्या खांद्याला खांदा लावून पुढे लागणारा हा तुमचा आमदार चंद्रकांत पाटील होता. त्यामुळे चंद्रकांत पाटील एक लोकप्रिय आमदार म्हणून, एक आदर्श आमदार म्हणून सातत्याने मतदारसंघातल्या विकास कामांसाठी पाठपुरावा करणारा आमदार कसा असावा तर चंद्रकांत पाटील सारखा असावा. आणि म्हणून तुम्ही भाग्यवान आहात, एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाला. मधल्या काळामध्ये जेव्हा मी मुख्यमंत्री नव्हतो त्या अनेक वेळा मला चंद्रकांत यायचा, गुलाबराव आणि आम्ही दोघं असायचो, आमच्याकडे यायचा, ही अडचण आहे, ती अडचण आहे. तेव्हा सरकार महाविकास आघाडीचं होतं, परंतु त्या परिस्थितीत देखील चंद्रकांतला खूप त्रास झाला तरी सुद्धा चंद्रकांत कधी मागे हटला नाही, कधी संघर्ष केला आणि या संघर्षातून हे तुमचं नेतृत्व उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून आता तर मी मुख्यमंत्री आहे, पालकमंत्री आपले गुलाबराव आहेत, बाकी सर्व लोक आपल्या सोबत आहेत. त्यामुळे या चंद्रकांत पाटील याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कामं झाली असतात.